नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. बाजारामध्ये सोयाबीनला कमी भाव मिळतोय, त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. पण दुसरीकडं सरकारची हमीभावानं सोयाबीनची खरेदी केवळ नावापुरती सुरू आहे असं दिसतंय. कारण आतापर्यंत सोयाबीनची खरेदी ही उद्दिष्टाच्या केवळ 2% झालेली आहे. महाराष्ट्रात खरेदी सुरू होऊन आता 45 दिवस म्हणजे तब्बल 1.5 महिना झाला. या 1.5 महिन्यामध्ये उद्दिष्टाच्या केवळ 2%च खरेदी झाली आहे. राज्यात खरेदीचं उद्दिष्ट आहे 13,08,000 टनांचं, मात्र या 1.5 महिन्यात फक्त 28,000 टनांच्या दरम्यान राज्यात खरेदी झाली आहे. आता आपल्यापेक्षा उशिरा खरेदी सुरू होऊन देखील मध्य प्रदेशामध्ये जास्त खरेदी झाली आहे. आपल्याकडे खरेदी सुरू झाली होती 15 ऑक्टोबरला, मध्य प्रदेशात खरेदी सुरू झाली 25 ऑक्टोबरला, परंतु आपल्याकडे 28,000 टनांची खरेदी झाली आणि मध्य प्रदेशामध्ये जवळपास 76,000 टनांच्या दरम्यान खरेदी झाली आहे. आता आपल्यापेक्षा खरेदी जास्त असली तरी देखील मध्य प्रदेशामधील खरेदीचा आकडा हा काय खूप जास्त नाही आहे, कारण तिथं उद्दिष्टाच्या केवळ 5.5% दरम्यान खरेदी पूर्ण झालेली आहे. आता केवळ महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातच खरेदी कमी नाही, तर ज्या ज्या राज्यांमध्ये खरेदी जाहीर करण्यात आली किंवा सुरू करण्यात आली त्यापैकी आपण तेलंगणा वगळला तर सर्वच राज्यांमध्ये खरेदी सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. तेलंगणामध्ये जवळपास उद्दिष्टाच्या 70% खरेदी पूर्ण झाली. आता तेलंगणामध्ये सोयाबीनचं पीक कमी असतं, त्यामुळे साहजिकच तिथं खरेदीचं उद्दिष्ट देखील कमी होतं. परंतु तिथल्या सरकारनं खरेदी वेगानं सुरू केली आणि खरेदीचं उद्दिष्ट हे जवळपास आता पूर्ण होत आलेलं आहे. आता सरकारनं 6 राज्यांमध्ये खरेदी सुरू केली होती, त्यामध्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, कर्नाटक आणि राजस्थान या राज्यांचा समावेश होता. या 6 राज्यांमध्ये 33,60,000 टनांच्या दरम्यान खरेदी होईल असं सरकारनं जाहीर केलं होतं. आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेला खरेदी सुरू झाली आणि वेगवेगळ्या तारखेला खरेदी बंद होणार आहे, परंतु साधारणतः 90 दिवस खरेदी चालणार आहे. आता महाराष्ट्रामधली खरेदी हे 12 जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे, परंतु आत्ता आपण जर खरेदीची गती पाहिली, आत्ता 1.5 महिन्यामध्ये म्हणजे 45 दिवसांमध्ये केवळ 2% खरेदी पूर्ण झाली, म्हणजे उद्दिष्टाच्या 2% खरेदी झालेली आहे. मग उरलेल्या 45 दिवसांमध्ये म्हणजे उरलेल्या 1.5 महिन्यामध्ये 98% खरेदी पूर्ण होईल का याबाबत मोठी शंका आहे. कारण एकतर खरेदी केंद्रांची संख्या मर्यादित आहे, जवळपास 525 खरेदी केंद्रांच्या दरम्यान खरेदी केंद्र सुरू आहे, म्हणजे 525 केंद्रांवरती खरेदी सुरू आहे. परंतु राज्यातील एकूण सोयाबीन उत्पादन पाहता हे 525 खरेदी केंद्र खूपच कमी पडत आहेत. म्हणजे तालुका पातळीवर एक जरी खरेदी केंद्र पकडलं तर ज्या तालुक्यांमध्ये सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं तिथं खरेदी खूपच धीम्या गतीनं सुरू आहे आणि उरलेल्या 45 दिवसांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण होईल याची शक्यता देखील कमीच आहे. त्यामुळं सरकारनं खरेदी केंद्र वाढवण्याची मागणी केली जाते. आपण जर देशभराचा आढावा घेतला तर ज्या 6 राज्यांमध्ये खरेदी सुरू करण्यात आली त्या 6 राज्यांमध्ये आतापर्यंत 1,54,000 टनांची खरेदी पूर्ण झालेली आहे आणि उद्दिष्ट आहे जवळपास 33,60,000 टनांचं, म्हणजे एकूण उद्दिष्टाच्या केवळ 4.5% उद्दिष्ट म्हणजे खरेदी आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 28,000 टनांची खरेदी झालेली आहे, तर आपण जर मध्य प्रदेश पाहिलं तर मध्य प्रदेशामध्ये आपल्यापेक्षा थोडंसं जास्त उद्दिष्ट आहे. मध्य प्रदेशात 13,68,000 टन खरेदीचं उद्दिष्ट आहे, त्यापैकी 76,000 टनांची खरेदी झाली आहे. म्हणजेच मध्य प्रदेशात 5.5% उद्दिष्ट पूर्ण झालं. जसं सुरुवातीला सांगितलं की तेलंगणामध्ये सर्वाधिक खरेदी झाली आहे. तेलंगणामध्ये जवळपास 59,508 टन खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं, त्यापैकी 41,700 टनांची खरेदी पूर्ण झाली आहे. म्हणजेच तेलंगणानं 70% उद्दिष्ट पूर्ण केलं. आता जर सोयाबीन उत्पादनाचा आपण जर आढावा घेतला तर मध्य प्रदेश 1 नंबरला येतो, महाराष्ट्र 2 नंबर आणि राजस्थान 3 नंबर. आता मध्य प्रदेशात 5.5% उद्दिष्ट पूर्ण झालं आहे, महाराष्ट्रात 2% आणि राजस्थानमध्ये 2% देखील कमी खरेदी करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाच्या राज्यांमध्येच खरेदी कमी असल्यामुळं एकूणच खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण होईल की नाही याबाबत मोठी शंका आहे. आता खुल्या बाजारामध्ये भाव पडल्यानंतर शेतकऱ्यांनी सरकारनं हमीभावानं खरेदी करण्याची मागणी लावून धरली होती. त्यानुसार सरकारनं 6 राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं होतं, खरेदी सुरू केली. परंतु खरेदी फक्त नावाला सुरू केलं की काय अशी शंका शेतकरी देखील उपस्थित करतायत, कारण खरेदीची गती ही खूपच कमी आहे. आता जवळपास 45 दिवस जरी आपण पकडले, त्या 45 दिवसांमध्ये देशभरात जर 1.5 लाख टनांचीच खरेदी होत असेल तर उरलेल्या 45 दिवसांमध्ये नेमकी किती खरेदी होईल आणि महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशातलं उद्दिष्ट नेमकं किती साध्य होईल याबाबत देखील शंका आहे. आता आपण जर राज्यनिहाय खरेदीचा एक आकडा पाहिला तर मध्य प्रदेशामध्ये जवळपास 76,000 टन, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 28,000 टन, तेलंगणात जवळपास 42,000 टन, राजस्थानमध्ये जवळपास 6,000 टन, कर्नाटकामध्ये जवळपास 2,100 टन आणि गुजरातमध्ये 917 टनांची खरेदी झालेली आहे. आता आपण जर राज्यनिहाय एक उद्दिष्ट पाहिलं की सरकारनं सांगितलं की आम्ही किती खरेदी करू, म्हणजे सरकारनं किती खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं याचा जर आकडा आपण पाहिला तर मध्य प्रदेशामध्ये सर्वाधिक आहे, जवळपास 13,68,000 टन, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 13,08,000 टन, त्यानंतर राजस्थानमध्ये जवळपास 2,94,000 टनांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे, गुजरातमध्ये 1,14,000 टनांचं उद्दिष्ट आहे, कर्नाटकामध्ये 1,11,000 टनांचं उद्दिष्ट आहे आणि तेलंगणामध्ये 59,000 टनांचं उद्दिष्ट आहे. यापैकी तेलंगणा वगळला तर कुठल्याच राज्याची खरेदी ही 10% पुढे गेलेली नाही आहे. आणि जे महत्त्वाचे 3 उत्पादक राज्य आहेत मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान, तर यापैकी फक्त मध्य प्रदेशमधलं खरेदीचं उद्दिष्ट 5.5% पूर्ण झालं आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ 2% पूर्ण झालं आहे आणि राजस्थानमध्ये 2% कमी खरेदी झालेली आहे. आता एकूणच जर आपण खरेदीचा कालावधी पाहिला तर मध्य प्रदेशामध्ये 31 डिसेंबरपर्यंत खरेदी असणारी खरेदीची मुदत आहे, महाराष्ट्रामध्ये 12 जानेवारीपर्यंत आहे, त्यानंतर राजस्थानमध्ये 15 जानेवारीपर्यंत खरेदी चालणार आहे. म्हणजे आपण थोड्याफार फरकानं जर पाहिलं तर मध्य प्रदेशामध्ये जवळपास 31-32 दिवस आहे, महाराष्ट्रामध्ये जवळपास 44-45 दिवस आहे आणि राजस्थानमध्ये आपल्यापेक्षा थोडेसे जास्त दिवस आहेत.
पण तरी देखील खरेदी पूर्ण होईल का ही एक मोठी शंकेची गोष्ट आहे, कारण खरेदीची सध्याची गती खूपच धीमी आहे. तर दुसरीकडे बाजारामध्ये शेतकऱ्यांना खूपच कमी भाव मिळतोय. आज देखील बाजारात सोयाबीन हे 4100 ते 4200 रुपयांनी विकावं लागतंय. प्लांटचे भाव देखील आपल्याला माहिती आहे की 4450 ते 4550 रुपयांच्या दरम्यान आहे आणि रोज दरामध्ये 50-100 रुपयांचे आपल्याला चढ उतार दिसून येत आहेत. म्हणजेच थोडक्यात काय तर हमीभावापेक्षा खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना आज रोजी देखील 600 ते 700 रुपये कमी भाव मिळतोय. आता आपल्याला माहिती आहे की हमीभाव 4892 रुपये आणि सरकारी खरेदी ही 4892 रुपये या हमीभावानं सुरू आहे. आता खुल्या बाजारापेक्षा हमीभाव जवळपास 700 रुपयांनी जास्त असल्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांचा ओढा हमीभावाकडे आहे. परंतु नोंदणीपासूनच तर खरेदीपर्यंत सगळ्याच पातळ्यांवरती प्रक्रिया धीमी सुरू आहे. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांकडून पैशांची वसुली देखील केली जाते. एकदा नोंदणी केली की आपला नंबर कधी येईल याची देखील एक ठाम शाश्वती शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. म्हणजे नोंदणी केल्यानंतर नेमकं किती दिवसामध्ये तुमचं सोयाबीन विकलं जाईल किंवा किती दिवसांमध्ये सोयाबीन खरेदी केलं जाईल याची देखील शाश्वती दिली जात नाही, असं देखील काही शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. आता एकूणच हमीभाव खरेदीवरून जे काही चालू आहे देशभरामध्ये हमीभाव खरेदीचं जे काही आता आपल्याला एक रडगाणं चालू दिसतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.